राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
अ, आज पहाटे अ, सव्वा दोनच्या सुमारास उरण अ, रेल्वे स्टेशनच्या समोर अ, रस्त्याच्या पलीकडे एका झाडीमध्ये एका अ, मुलीचा मृतदेह मिळून आलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही बी एन एस कलम एकशे तीन प्रमाणे अ, गुन्हा दाखल अ, केलेला आहे आणि सदर मुलगी ही बेलापूर या ठिकाणी नोकरीस होती. त्या दिवशी ती हाफ डे घेऊन अ, लवकर आलेली होती आणि अंदाजे अ, दुपारी साडेतीन ते चारच्या सुमारास कदाचित अ, तिच्याबरोबरची ही दुर्घटना घडलेली असावी असा अ, प्राथमिक अ, तपास आहे. यापुढे आरोपी अ, नक्की कोण आहे याच्या अनुषंगाने आम्ही सखोल तपास करत आहोत आणि अ, पुढील तपास अजून चालू आहे.
सर, असं म्हटलं जातं की लव जिहाद.
नाही, सदर प्रकरणामध्ये आताच अ, या विषयावर काही बोलणं अ, खूप प्रीमॅच्युअर होईल. याच्यामध्ये आरोपी आपण अजून निष्पन्न अ, करायचा आहे. त्याच्यामध्ये नक्की आरोपी कोण आहे, त्याने कोणत्या कारणाने अ, हा खून केलेला आहे, या सगळ्या गोष्टी जेव्हा अ, निष्पन्न होतील.